आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. भाजपने रात्रीत मोठा राजकीय बॉम्ब टाकत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसमधील मातब्बर नेत्यांना आपल्या गोटात खेचलं आहे. मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक प्रमुख नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या सोहळ्यात सोलापूर शहरातील माजी उपमहापौर पद्माकर काळे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि दिलीप कोल्हे शिवसेना शिंदे गट यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. या घडामोडीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या नेत्यांच्या पुढाकारातून सोलापूर शहरातील भाजपला मोठं बळ मिळालं आहे. भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या इतर प्रमुख नेत्यांमध्ये माजी नगरसेवक सुरेश पाटील, गुरुशांत धुत्तरगावकर, सुभाष डांगे, मंदाकिनी तोडकरी, कल्पना क्षीरसागर यांचा समावेश आहे. त्याचबरोबर बिज्जू प्रधाने, बिपिन पाटील, मारुती तोडकरी, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी हे देखील भाजपमध्ये दाखल झाले. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि अजित पवार गटाचे मोहोळचे माजी आमदार यशवंत माने हे देखील यावेळी उपस्थित असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून आगामी काळात हे माजी आमदार देखील भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.